गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं सगळ्यांच्या घरात छान आगमन झालेलं आहे. अतिशय छान वातावरण सगळीकडे आहे आणि त्याच निमित्ताने हा बाप्पा सुंदर असा आमच्या शेजारी विराजमान झालेला आहे आणि त्यांच्याकडे आम्ही बनवलेल्या स्वयंपाकाचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवातीला कुकरला मी वरण भातासाठी डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि एका बाजूला कुकर लावून घेतलेला आहे. एक 8 ते 10 जणांसाठीचा स्वयंपाक आज आम्ही बनवतोय. एकीकडे मी दुसऱ्या कुकरमध्ये आपला जो हिरवा वाटाणा आहे तो भिजत घातला होता, तो दुसऱ्या छोट्या कुकरमध्ये मी उकडून घेणार आहे, म्हणजे भाजी करण्यासाठी बरं पडेल. त्याच्यामुळे मी 2 कुकरमध्ये 2 लावल्यामुळे पटापट आपलं जेवण व्हायला मदत होईल. एकीकडे भाजीच्या फोडणीची तयारी मी करते. त्यासाठी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि टोमॅटो घातला आहे. वाटण वाटून मी घेतलेलं आहे, खोबऱ्याचं वाटण आहे हे, ते घालून त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं छानपैकी मिक्स करून परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जो उकडून घेतलेला मटार आहे तो मी हिरवा वाटाणा त्याच्यामध्ये घालून ते छानपैकी मिक्स करून घेणार आहे. 1 ते 2 बटाटे मी चिरून घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि छान उकळी काढून घेतलेली आहे भाजीला. अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. इथे दुसरीकडे आपल्याला फोडणी वरणाला द्यायची, आता सॉरी डाळीला द्यायची म्हणजे वरण तयार होईल. त्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे मी. हे छान आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून आपण वरणाला फोडणी देतो, त्याच्यामुळे रेग्युलर सारखं नेहमीचं वरण न लागता छान चव येते याला. फोडणीमध्ये मी मोहरी, जिरं घालून घेतलेलं आहे आणि जे वाटण आपण करून घेतलेलं आहे हिंग आठवणीनं घालायचं आहे, कढीपत्ता, टोमॅटो फोडणी छान तडतडली की त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान परतून झाल्यावर टोमॅटो आणि कढीपत्ता जे आपण वाटण वाटून घेतलं होतं त्यापैकी थोडंसं वाटण मी या वरणातही घालणार आहे आणि ते वाटण घालून पुन्हा एकदा आपल्याला छान सगळं परतून घ्यायचं आहे. आणि ते परतून घेतल्यावर जी आपली शिजलेली डाळ आहे ती छानपैकी घोटून घेतलेली आहे मी आणि याच्यामध्ये घालून आपल्याला छान जसं लागेल त्याप्रमाणे पाणी घालून ती ॲडजस्ट करून घ्यायची, जसं आपल्याला वरण पातळ घट्ट हवं आहे त्याप्रमाणे. शेवटी घातली आहे वरून कोथिंबीर, चवीप्रमाणे घालायचं आहे यामध्ये आपल्याला मीठ आणि छान उकळी काढून आपलं वरणही रेडी झालेलं आहे. नैवेद्याची घाई आहे त्याच्यामुळे अगदी ज्याप्रमाणे जिथे काम करून घेता येईल त्याप्रमाणे कामं चालू आहेत. तिसरीकडे मी भाजीची तयारी करते, मुळ्याची भाजी इथे करते मी. त्यासाठी कढईत तेल घातलं आहे, मिरची आणि लसूण घालून छान परतून झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा आणि छान परतून घ्यायचे.
कांदा परतून झाला, एक थोडासाच, अगदी त्याला लाल करायचा नाही आहे, भाजीमध्ये त्याची चव तशी छान लागते. आणि तो परतून झाला की त्याच्यात आपल्याला मुळ्याची भाजी मी छान बारीक चिरून घेतली, त्याचप्रमाणे जो मुळा आहे तो किसून घेतलेला आहे. हे सगळं घालून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि परतून झालं की त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक छान वाफेवर ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. हा स्वयंपाक आम्ही सगळ्याजणी मिळून बनवतोय, त्यामुळे सगळ्यांच्या हातची चव त्याच्यामध्ये उतरलेली आहे. गणेशोत्सवाचा खरा अर्थ साध्य होतोय असंही म्हणता येईल, कारण एकत्र येऊन बनवलेलं जेवण आणि प्रत्येकाचा श्रद्धेचा भाव त्याच्यामध्ये उतरलेला आहे. इथे अर्थातच गणपती बाप्पांच्या आवडीच्या मोदकाची तयारी मी करते. त्यासाठी 1-1.5 वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं किंचित मीठ, थोडंसं तेल, तूपही घालू शकता, थोडंसं तेल घालून 1-2 चमचे आपल्याला त्याच्यामध्ये दूधही घालायचं आहे. त्यामुळे उकड छान पांढरी होते. पाण्याला उकळी आली पाणी आणि त्याच्यात जे आपण दूध घातले त्या सगळ्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने ज्याने आपण पाणी ठेवलं होतं त्याच मापांमध्ये आपल्याला तितकंच पीठ त्याच्यामध्ये घालून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे छान, आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली उकड इथे छान झालेली आहे, ती मी झाकून ठेवतीये. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये गूळ घेतला आहे मी, तो आधी थोडासा वितळवून घेणार आहे आणि मग त्यामध्ये जे आपलं खोबरं मी घेतलेलं आहे खोवून ते घालायचं आहे आपल्याला आणि छानपैकी मिक्स करून परतून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत छान आपल्याला ते मिक्स करायचं आहे. गूळ वितळला आहे. इथे अगदी थोडीशी सगळ्यात शेवटी मी वेलची पावडर घालणार आहे, त्यामध्ये शेवटी घालणार आहे कारण तिचा स्वाद आणि वास दोन्हीही छान लागतात पदार्थाला, त्याच्यामुळे छान. अर्थातच गूळ आहे त्याच्यामुळे थोडीशी जायफळ पावडरही घातलेली आहे. आणि आपलं सारण रेडी झालं आहे. उकडही थंड झाली, ती छान मळून घेतली आहे मी. आणि इथे मी साच्यात मोदक करून घेते, त्यासाठी साच्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये उकड अतिशय छान आणि मऊसूद झालेली आहे. ती अशी बोटाने प्रेस करून घ्यायची आहे साच्यामध्ये, त्यामुळे छान सारण बसेल भरपूर त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये जे आपलं बनवलेलं सारण आहे ते भरून घ्यायचं आहे आणि मोदक बंद करून घ्यायचा आहे.
इथे छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. काही मोदक आम्ही इथे साच्यामध्ये बनवलेले आहेत, तर काही उरलेले आम्ही हाताने बनवलेले आहेत. छान असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. त्याला छानपैकी मी वाफवून घेणार आहे. केळीची पानं ठेवलेली आहेत खाली मी. इथे वरण, भाजी, पालेभाजी, भात, पुऱ्यांचा व्हिडिओ मला करता आला नाही आहे, पण एकीकडे मी पुऱ्याही तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपलं जेवण बनवून तयार झालेलं आहे. इथे नैवेद्याचं ताट तयार करते मी. भाताची मूठ घेतली आहे, पुऱ्या आहेत, जी आपली मुळ्याची पालेभाजी आहे ती ठेवलेली आहे मी. त्याचप्रमाणे आपण बनवलेली हिरव्या वाटाण्याची भाजी आहे. भातावर आपण जे वरण केलेलं आहे फोडणीचं ते घालतीये मी. आणि अर्थातच बाप्पांच्या आवडीचे वाफाळते मोदक. मोदक एकसारखे किंवा सुबक जरी नसले तरी प्रत्येकीनं बनवलेले असल्यामुळे त्यामध्ये भाव अगदी पूर्ण उतरलेला आहे. अशा प्रकारे मोदकांचं ताट छान रेडी झालेलं आहे. बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि अर्थातच बाप्पांना नैवेद्य दाखवल्यावर आता आम्ही सगळेजण जेवण करणार आहोत. अतिशय सुंदर आणि देखणं असं हे बाप्पांचं रूप आहे. कितीही पाहिलं तरी मन भरत नाही, त्यामुळेच वर्षभर आपण त्यांची वाट बघत असतो. आज ते विराजमान झालेले आहेत, त्यामुळे 7 दिवस अशी छान मज्जा आहे. नवनवीन पदार्थ बनवणार आहोत, घरच्यांना खाऊ घालणार आहोत. त्यानिमित्ताने का होईना एकमेकांकडे जाणं येणं होणार आहे, भेटी होणार आहेत. असापैकी छानपैकी हा ताटाचा दाखवलेला नैवेद्याच्या ताटाचा हा फोटो कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये नक्की सांगा. असा हा आमचा सुंदर बाप्पा आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्या शेजारणींनी मिळून बनवलेला हा आमचा नैवेद्य. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.